साधनाचे डॉक्टर होण्याचे स्वप्न निर्दयी वडिलांमुळे राहिले अपूर्ण. पालकांच्या अपेक्षांचे विद्यार्थ्यांवर ओझे. शिक्षक आणि पालक यांच्या एकत्रित जबाबदारीतील सामूहिक अपयशाचे परिणाम विद्यार्थ्यांवर होत असतात. हे खूपच हृदयद्रावक आहे. नेलकरंजी, तालुका आटपाडी येथील साधना धोंडीराम भोसले ही शिक्षणाच्या क्षेत्रात पाऊल ठेवणारी, डॉक्टर होण्याचे स्वप्न पाहिलेली मुलगी, जी शिक्षणात हुशार असताना देखील शिक्षणाच्या योग्यतेसाठीच्या दबावाखाली आपले जीवन गमावते. तिच्या मृत्यूने शिक्षण, समाज आणि पालकत्व यावर कठोर विचार करणं अनिवार्य बनलेलं आहे. ही घटना केवळ मृत्यू नाही, तर हा अपेक्षेनं केलेला खून आहे. साधनाचे डॉक्टर होण्याचे स्वप्न अधुरे राहिले. ही एक खळबळ उडवणारी, मनाला वेदना देणारी सामाजिक गोष्ट आहे, जी शिक्षण क्षेत्राच्या आपल्या साच्यात खूपच खोलवर छेद करायला लावते. साधना भोसलेने कसून सराव परीक्षेचा अभ्यास केला. शालेय जीवनात शिक्षण आणि भविष्याशी संबंधित एक अशी सराव परीक्षा, त्यात तिला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले. इथे मुलीला समजावून सांगणे, तिच्या भावनांना महत्त्व देणे, तिला धीर देणे हेच खरे पालकत्व होते. पण पालकांच्या मनातली एकच विचारधारा होती की कमी गुण कसे मिळाले, तिला मोठं व्हायचं आहे. या चुकलेल्या मानसिकतेला आणि दबावाखाली साधनाची झालेली हत्या अधिकच वाईट बनवते. तिचे वडील एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना खचून न जाता प्रयत्न करण्याचे धडे शिकवतात, पण त्या शिक्षक पित्याने मुलीला जीवनाचा सर्वोत्तम धडा दिला असावा. शिक्षणातील चुका माफ करायला हव्यात. त्यांनी शिक्षकाची भूमिका ठेवली असती, परंतु शिक्षेच्या अनियंत्रित आक्रमकतेने त्याने आपल्या मुलीचा जीव घेतला. Bureau report, SBN Marathi, Atpadi.